नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड सिक्सचा chapter number fifteen, triangle and their properties. त्याचा प्रॅक्टिस सेट बघणार आहोत आपण थर्टी सिक्स. त्याचा फर्स्ट क्वेश्चन आहे, observe the figure below and write the type of the triangle based on its angle. ठीक आहे, आपल्याला आता ह्या फिगर ऑब्झर्वेशन करायचे आहे, त्याच्यात ते कोणत्या टाईपचे अँगल्स ट्रायंगल्स आहेत ते इथे मेन्शन करायचं आहे. ठीक आहे, मग हा फर्स्ट आहे पी क्यू आर. आता इथे दिला आहे हा राईट अँगल ट्रायंगल आहे, तर आपण इथे लिहिणार आहोत triangle P Q R is right angle triangle. Okay, आता ही सेकंड फिगर आहे. इथे बघा, हा एक्स वाय झेड आहे, हा अँगल आहे, हा नाईंटी डिग्रीपेक्षा मोठा आहे, म्हणजे हा आहे ऑब्ट्यूस अँगल. मग इथे येईल हा triangle X Y Z is an obtuse angle triangle. Okay, आणि हा जो अँगल आहे इथे आता प्रत्येक याचं मेजरमेंट दिलं आहे, पण ते मेजरमेंट जे आहे ते नाईंटी डिग्रीच्या आतमधलं आहे, म्हणजे हा angle triangle L M N हा जो आहे तो ॲक्यूट अँगल आहे. Triangle L M N is an acute angle triangle. Okay, समजलं. आता याचा क्वेश्चन नंबर टू आहे, observe the figure below and write the type of the triangle based on its sides. त्याच्या साईड्सवरून आपल्याला ते अँगल कोणते आहेत ते इथे सांगायचं आहे. बघा, आता हा पहिला जो आहे ए बी सी, याच्या सर्व साईड काय आहेत, समान आहेत. मग हा जो अँगल आहे तो काय आहे, इक्विलॅटरल अँगल आहे, म्हणजे triangle A B C is an equilateral triangle. Okay, आता हा जो आहे हा राईट अँगल ट्रायंगल आहे, बट त्याची ही साईड वेगळ्या मेजरमेंटची, ही वेगळ्या आणि ही वेगळ्या, म्हणजे अँग ट्रायंगल डी ई एफ हा जो आहे तो स्केलन्स ट्रायंगल आहे. Triangle D E F is a scalene triangle.
ओके, आणि थर्ड जो अँगल दिलेला आहे आपल्याला हा याच्या दोन बाजू समान आहेत, म्हणजे triangle U V W, triangle U U V W is a isosceles triangle आहे. क्वेश्चन नंबर थ्री आहे, as shown in the figure Avinash is standing near his house. He can choose from two roads to go to school. Which way is shorter? Explain why. ठीक आहे, आता तुमच्या बुकमध्ये एक डायग्राम दिलेली असेल, ती या पद्धतीची आहे. बघा, इथे हा अविनाश उभा आहे त्याच्या घराजवळ आणि त्याला हे रस्ते आहेत इथून त्याच्या स्कूलसाठी जायला. तर कोणता रस्ता त्याला शॉर्टर पडेल आपण ते बघूया. A C way is shorter as the sum of two sides is greater than the third side. A B plus B C is greater than A C. Okay, समजलं? इझी होतं ना? बघा, क्वेश्चन नंबर फोर्थ आहे, the length of the side of the same triangles are given, say what type of triangle they are. आता इथे काही लेंथ दिला आहे, त्याच्यावरून आपल्याला टाईप सांगायचा की ट्रायंगलचा कोणता आहे. फर्स्ट आहे थ्री सेंटीमीटर, फोर सेंटीमीटर आणि फाय सेंटीमीटर. हा स्केलन ट्रायंगल आहे. त्याच्या तिघं पण साईड ज्या आहेत त्या डिफरंट आहेत. आता बघा, इथे three point five, three point four centimetre, three point four centimetre आणि फाय सेंटीमीटर, जे दोन साईड सेम आहेत, तर हा आयसोस्केल आहे ट्रायंगल, आयसोस्केल ट्रायंगल आहे. आता हा आहे four point three, four point three आणि फोर पॉईंट थ्री सेंटीमीटर. तर हा जो अँगल आहे हा आहे इक्विलॅटरल ट्रायंगल. तिघी साईड त्याच्या काय आहेत? सेम आहेत.
Okay, then four आहे three point seven centimetre, three point four आणि फोर सेंटीमीटर, तिघं पण डिफरंट आहे. हा स्केलन ट्रायंगल आहे. ओके, समजलं. आता क्वेश्चन नंबर फाईव्ह आहे, the length of three segment are given for constructing a triangle. Say whether a triangle with these side can be drawn given in given the reason for your answer. आता फर्स्ट आहे सेवन्टीन सेंटीमीटर, सेवन सेंटीमीटर आणि एट सेंटीमीटर. तर त्यांचा आन्सर आहे sum of two side equal to seven centimetre plus eight centimetre he fifteen centimetre येते टोटल. ठीक आहे, याच्यातली सगळ्यात लांब जी साईड आहे ती सेवन्टीन सेंटीमीटर आहे. Longest side equal to seventeen centimetre आहे. मग therefore fifteen centimetre is less than seventeen centimetre. मग इथे येते the sum of the two side is smaller. इथे येईल therefore triangle cannot be drawn with the given three side. ठीक आहे. आता सेकंड आहे seven centimetre, twenty four centimetre आणि ट्वेंटी फाय सेंटीमीटर. इथे येईल सम ऑफ टू साईड. तर जी मोठी साईड आहे ती सोडून द्यायची आणि ज्या लहान आहेत त्यांची आपण सम करूया. Side equal to seven centimetre plus twenty four centimetre equals to thirty one centimetre ही त्यांची टोटल येते. आता इथे लॉंगेस्ट साईड आहे equals to twenty five centimetre. मग इथे येते thirty one is greater than thirty one centimetre is greater than twenty five centimetre. Therefore sum of two side greater than third side. Therefore triangle can be drawn. ठीक आहे, समजलं. Fifteen is less than sixteen centimeter. Okay, therefore sum of two side is less than third side. Therefore triangle cannot be drawn. Okay, आता बघा इथे फोर नंबरचा आहे sum of two side eight point four centimeter plus four point nine centimeter equals to thirteen point three centimeter. Longest side sixteen point four centimeter. thirteen point three आलं. Therefore thirteen point three centimeter is less than ten point four centimeter. Then the sum of two sides, third side, then therefore triangle cannot be drawn. Okay, आता फिफ्थ नंबरचा आहे fifteen centimeter, twenty centimeter and twenty five centimeter. ठीक आहे, ते sum of two side equal to fifteen centimeter plus twenty centimeter equals to thirty five centimeter. Longest side आहे equals to twenty five centimeter. Thirty five, thirty five cent greater than is twenty five centimeter. ते इथे sum of two side is greater than third side. Okay, इथे triangle can be drawn. ठीक आहे, तर सिक्स नंबरचा आहे twelve centimeter, twelve centimeter and sixteen centimeter. ठीक आहे, इथे sum of two side equals to twelve plus twelve, twenty four centimeter centimeter आहे हे. ओके, मग इथे longest side Equals to sixteen centimeter. twenty-four centimeter is greater than sixteen centimeter. Okay, therefore sum of two side is greater than third side. Therefore triangle can be drawn. म्हणजे इथे साईड आपल्या लॉंगेस्ट साईडपेक्षा मोठी आली तर आपण इथे ट्रायंगल काय करू शकतो, ड्रॉन करू शकतो. सोपं होतं ना. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.